टा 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 टी. हे गटारी हाय मगून आज 10-10, 20-20 रुपये जमा करून जेम तेम यो एक डबा गेलाय न 500 मुगदाल गेले न कोणला देवा नको म्हणून आता गपसूप तल्यावर आलो. एकटा बहताय ना गपसूप असला पिताय. थांब, पहिला डबा फोडून घेताय. कोण मिळत नाही ते बरं आहे. आई, अरे बापरे, डबा पडला माया. आई, आई, आई. हे देवा दाव रे, माय डबा गेला रे, माय डबा हे पाणी पडलाय. आई, आई, आई.
ओय.
काय झालंय?
अरे आता बघ.
अरे कोण रे?
मी ये तलावा हा दानव हाव.
दानव? तुम्ही काय केलंय?
नर्तकला ध्यान.
अरे दानवा, मी 10-10 रुपये जमा करून एक बियरचा डबा नेलता. तो डबा माझ्या पाण्यात पडलाय, तो वरती नाही डबा तो.
तू काय टेन्शन घेऊ नको, तू गडचीभर थांब.
हा, हा, थांबू शकतो मी.
ए माधुर्या.
हा दानवा.
योच तुझे डबा?
योनी माझा डबा मिला.
<laughs> तरी म्हणते थोडा तरी बघून वाटल तर का तुझ्या बडवाशी ऐपत नहल.
हा, बरोबर, बरोबर, बरोबर.
ठीक आहे, थांब गडचीभर अजून.
हा.
यो का दिया?
नाही दानवा, येऊनी माया.
<laughs> अरे ती काय काम, ही नारकाची काम. ठीक आहे, थांब तू. ए मधुर्या.
Yes, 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 yes. दानवा, दानवा. येस, माझा डबा पण जरासा गरम झाला.
एक ते कारण भेटला मला लाकूड तोड्या. त्याच्या नंतर एक कलियुगान मन तू पहिला भेटला इमानदार. त्यामुळे मी जाम प्रसन्न झालो. म्हणून तुला हे तिन्ही डबं मी भेट म्हणून देते. जा, मस्त घर जाऊन गटारी कर.
अरे दानवा, यो तुया गैरसमज आहे. ये कलियुग आहे, कोणी कोणसा मिलनी ना, स्वार्थासाठी कोणी काय ना काय करतन. तुला सांगते, लोकला उल्लू बनवाई माई चार ऑफिसान, तू काय हा माये पुरं.